हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता नाश्त्याला तर मिस्टर आणि मीच होते, कारण एक मुलगा तर झोपूनच आहे, त्याला उलट्या झाल्या. छोट्या मुलाला रात्री दोन तीनदा झाल्यामुळे पाक पेकाळूनच गेलं पोरगं. आणि त्याला काय खाल्लं तर उलटी होईल ह्या भीतीनं मला पण काय देऊ वाटेना आणि त्याला पण उचमळ आले असं सकाळपासून म्हणत होता. नुसता पाणीच पित होता. त्याला सरबत करून दिला आणि मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी उपीट बनवलं. आणि मोठा मुलगा तर सकाळी साडेसातला गेला होता नुसता दूध पिऊन. आता हे मिस्टरांचं नेहमीचंच आहे, अगदी जायच्या वेळेला मला इस्त्री करायला लावतात. राहिली होती पाचच मिनटं, तितक्यात म्हणतात सगळी कामं टाक हातातली आणि मला इस्त्री मारून दे. अगोदर आदल्या दिवशी काय सांगतच नाहीत, जातानाच कायम सांगायचं चालू असतंय. तर असं म्हटलं इस्त्री करून दिली आणि मी भांडी लगेच घासून घेतली. रात्री तशीच झोपले होते मी, रात्रीची भांडी काही घासलीच नाहीत. आणि हे रॅकसुद्धा रात्री अकरापर्यंत मिस्टर आणि मोठा मुलगा लावत होते. ते सगळं जोडून करून सगळं लावेपर्यंत बहुतेक साडे अकरा वाजलेले होते. आणि नुसतंच हे पॅकिंगमध्ये आलं होतं, त्याला चौदाशे नुसता म्हणाले आणि जोडून बावीसशे असं सांगितलं होतं. तर बघा अशा पद्धतीने इथे मी भांडी ठेवत होते. आता थोडीफार माझी व्यवस्थित भांडी लागली जातील. आणि स्वयंपाकालाच पहिल्यांदा घातलं. अजून मुलगा उठून आंघोळ करेपर्यंत म्हटलं अकरा वाजतील, तितक्यात म्हटलं स्वयंपाकच करून जा ठेवूया, कारण मिस्टर म्हटले त्याला घेऊन जायला लागेल तुलाच, म्हणजे ते सोडणार आणि मी तिथे थांबणार तासभर सलाईन संपेपर्यंत, म्हणून लवकर आवर म्हणून सांगितले होते. मी आज बघा मुगाची आमटी केली होती, बरेच दिवसानं केली आमटी. भात, वांग्याची भाजी, चपाती, आमटी असं स्वयंपाक माझा. आता वाजलेले आहेत सव्वा अकरा. नाश्ता वगैरे सकाळी साडेआठला झाला आणि जेवण सगळं साडे अकरापर्यंत झालं. रॅक मी सगळा तो पुसून घेतला, कारण मला तसंच ठेवायला अजिबात आवडत नाही. मिस्टर म्हणाले स्वच्छच आहे, स्वच्छ जरी असलं तरी तिथे त्यांनी ड्रिल मशीननं मोळे लावले होते म्हणून सगळं पडलं होतं पाणी. आता हा माझा जुगाड चालू होता.
Traditional Day होता तो साजरा करून तो घरी आलेला आहे आणि त्याचा क्लास आहे आत्ता, क्लासला तो जाईल, जेवलेला आहे. मिस्टर पण जेवून गेलेले आहेत. छोट्या मुलाला परत एकदा ताप आलेला होता काल, त्यामुळे तो झोपूनच आहे. मीच म्हटलं मिस्टरांना की त्याला सलाईन लावून घेऊया म्हणजे कमी येईल, कारण फिरून फिरून ताप यायला आहे. दोन दिवस रेस्ट घेतली की परत ताप येते परत जाते असं चाललं होतं. म्हटलं आता अपॉइंटमेंट होती आत्ताची एकची, तर डॉक्टर गेलेले आहेत, म्हणजे कॉलेजवरती ते लेक्चर पण देतात, त्यासाठी ते गेलेले आहेत. त्यांच्याशी आता फोनवर बोलणं झालं.
मग मिस्टर म्हणाले संध्याकाळी सहालाच आता येतील आणि सहालाच त्याला घेऊन जायला लागेल. आता त्यानं सकाळपासून आणि रात्रीपासून तर काही खाल्लेलं नाही, फक्त सरबतवरतीच आहे तो. तर बघूया ट्रीटमेंट. आणि रात्री कसं ब्लड आणि युरिन टेस्ट होत्या ते सुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये रिपोर्टमध्ये व्हायरल इन्फेक्शन झाले असं आलेलं आहे. त्यामुळे म्हटलं आता सलाईनच देणं गरजेचं आहे असं सांगितलं. तर बघूया काय म्हणतात डॉक्टर.
आता मुलगा आंघोळीला गेला होता, तितक्यात म्हटलं माझा हा रॅकसुद्धा पुसून होईल म्हणून मी पुसायलाच घेतला. आणि नकोच म्हणत होते पुसूस, खरं मला पुसल्याशिवाय काय बरोबर वाटत नाहीत कुठलीच गोष्ट. सगळं मी ओल्या कापडाने नेहमीच पुसते. मिस्टरांचा आणि माझा त्यावरून बऱ्याचदा वादसुद्धा होतो, सगळंच काय तू पुसत असतेस म्हणून. तर मला सवयलाच लागलेली आहे प्रत्येक गोष्ट घासून पुसून घ्यायची. तर इथे काय झालं, सळी त्यातली मधली जी होती ती निसटली. कसलं ते लावलेलं होतं तेच काय समजेना मला, काय ती बसलीच नाही. कसं बसं मी ते ब बसवण्याचा प्रयत्न केला. आता मिस्टर आल्यानंतर ते बसवून घेतील. आता बघायला लागले मी ॲडजस्ट करून कुठली कुठे भांडी बसवायची. मला पण ॲक्च्युली त्याची काय आयडिया नाही. मला जिथं जिथं दिसेल तिथं तिथं मी आता काय काय ठेवायचा प्रयत्न करणार. आणि जसं जसं जमेल तसं समजल मला वापर त्याचा. रॅकचा झाल्यानंतर कुठे काय बसवायचं. मोठ्या तर आणि मोठे जे ताटं आहेत ते तर समजलं आणि प्लेटीचं पण समजलं. आता खाली म्हणाले मी वाट्याच लावायचं आणि कपाच्या तर काय ते हुक्स असतात ते समजतंय. वरती आता काय ठेवणार मलाच माहीत. म्हटलं बघणार हळूहळू कुठं काय ॲडजस्ट करून डोकं चालवून जिथं बसेल तिथं बसल. बरं झालं म्हटलं जरासा रॅक आला इथं, कारण बरंचसं कसं होतं ओलसरच राहत होती ताटं बऱ्याचदा. आता असं ठेवलं की खुल्ली राहील आणि ताटंसुद्धा वाळतील तिथं. आता थोडं बाहेर येऊया म्हटलं तर गुलाबाचं सुंदर असं फूल उमललं होतं. हे बघा जास्वंदाचं फूल, हे पण केव्हा तर उमलतं, ते आज उमललं. पिवळा जास्वंद उमलला होता. आणि इकडे जास्वंदाचीच फुलं आहेत जास्त करून. जास्त जास्वंदाचे जे काय जाती आहेत, प्रकार आहेत तेच लावण्यात आलेलं आहे. ही मखमलीची झेंडूची बहरा लागल्यात आणि हे कमळाचं कधी फुलेल ते तेव्हा दाखवेन, जेव्हा फुलेल तेव्हा. आणि कमळसुद्धा बघा अजून सकाळच आहे त्यामुळं काय उमललेलं नाही. आणि हा जास्वंद, आणि सकाळी सकाळीच बघा किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. वरती ढग आले होते आणि आज काय पाऊस पडणार नव्हता. आता हा मुलांच्या शाळेतला व्हिडिओ सरांनी पाठवला होता. खूप सुंदर अशी वेशभूषा केली होती. इथे निळ्या ह्याच्यामध्ये साजी कंकच्या भूमिकेत माझा मुलगा आहे, मध्ये बसलेला आहे, पगडी घातलेला आहे. मी त्याचा फोटोसुद्धा लास्टला अटॅच करेल.
तर सकाळ सकाळी त्याचीसुद्धा गडबड घाई गडबड चालू होती ड्रेस घालायची आणि त्याला मोजडी हवी होती. मिस्टरांनी आपल्या माय लग्नातलीच त्यांचीच मोजडी त्याला घालायला दिली. मला हसायला येत होतं आणि जुगाड केला, ते त्याला हातोपाच बसत नव्हता. टेक्सोनं तो बसवला मी कसा बसा त्याच्या हातामध्ये, असा त्याचा लुक झाला होता. खूप सुंदर दिसत होता तो. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.